नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मला या व्हिडिओच्या निमित्ताने माझ्या दर्शकांना, माझ्या वाचकांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कधी एस टीने प्रवास केला आहे का? साध्या भाषेत बोलायचं झालं तर लाल परीने कधी प्रवास केला आहे का? लाल डब्याने कधी प्रवास केला आहे का? अनेकांचं उत्तर हो असेल, अनेकांचं उत्तर नाही असेल. अनेक लोकांनी निम आराम बस, रातराणी किंवा आता एस टीने सुद्धा Shivneri bus, A C bus अशी व्यवस्था सुरू केलेली आहे. आणि एस टी ही आपल्या ग्रामीण महाराष्ट्राच्या जगण्यामरण्याचा भाग आहे, महाराष्ट्राचं दळणवळण आहे, महाराष्ट्राची ती जीवनवाहिनी असं म्हटलं तर काही हरकत नाही. एस टीने आता पार्सल सेवाही सुरू केलेली आहे, परंतु पूर्वी एस टी सामान्य गोरगरीब खेड्यापाड्यातल्या खेडूतांना, ग्रामस्थांना, मायलेकरांना, म्हाताऱ्या कोताऱ्यांना, आठवडा बाजार करणाऱ्या लोकांना, विद्यार्थ्यांना या टोकाकडून त्या टोकाकडे आणायची, न्यायची. एस टीचे वाहक असतील, चालक असतील, आपल्या घरातलं माणूस समजून ह्या लोकांना मदत करायचे, त्यांचं सामान एस टीच्या वर टपावर टाका टाकून ते उतरून द्यायचे आणि एक चांगलं जीवाभावाचं नातं एस टीचं आणि त्या गावाचं, एस टीचं आणि त्या वाड्या वस्त्यांचं होतं, असं मी या या निमित्ताने या ठिकाणी म्हणत आहे. मुक्कामाची एस टी हा सुद्धा एक प्रकार आपल्या महाराष्ट्राने अनुभव अनुभवलेला आहे, तुम्ही अनुभवलेला असेल की गावाकडे येणारी शेवटची एस टी ही गावात मुक्कामाला राहायची आणि ती सकाळी त्याच गावातून पुन्हा नव्याने प्रवास सुरू करायची आणि सकाळी ज्यांना कामावर जायचं आहे, शाळेत जायचं आहे, तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे किंवा दुसरा प्रवास सुरू करायचा आहे, दुसऱ्या ठिकाणी उतरून दुसऱ्या गावांना जायचं आहे, त्यांची सोय करायची, अशी ही मुक्कामाची एस टी असायची. एस टीने महाराष्ट्रातील ग्रामीण दळणवळण, ग्रामीण जीवन हे व्यवस्थित सुचारू पद्धतीने कसं मार्गी लागेल हे अनेक वर्ष सांभाळलेलं आहे, जोपासलेलं आहे. तरीही एस टीच्या कर्मचाऱ्यांनी तुटपुंजा वेतनात, कमी वेतनात हा भार आपल्या खांद्यावर वाहून एस टीची आणि पर्यायाने ग्रामीण जनतेची सेवा केलेली आहे, असं मला या निमित्ताने आवर्जून कृतज्ञतापूर्वक नमूद करायचं आहे. मला माहिती आहे की अनेक ठिकाणी एस टीने विविध गावांच्या माध्यमातून की विविध गावातून गोळा केलेले जेवणाचे डबे हे कंडक्टरच्या कंडक्टर जिथे थांबतो बसतो त्याचं जे शीट असतं त्या शीटाच्या इथं ठेवून किंवा ड्रायव्हरच्या इथं देऊन त्याच्या डाव्या बाजूला ठेवून ते तालुक्याच्या ठिकाणी आणलेले आहेत आणि तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलांनी त्या एस टी स्थानकात जाऊन आपले डबे गोळा करायचे, त्याने सकाळची न्याहारी करायची, कॉलेजला वि महाविद्यालयाला जायचं, शिक्षण घ्यायचं, उरलेलं जेवण दुपारी जेवायचं आणि त्याच्यातूनही उरलेलं जेवण रात्री जेवण करायचं आणि पुन्हा सकाळी आईने तयार करून एस टीच्या माध्यमातून पाठवलेला डबा त्या एस टीच्या स्थानकातून गोळा करून पुन्हा आपली दिनचर्या सुरू करायची. असे प्रकार मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्या माऊलीने सकाळी पहाटे चार वाजता उठून काटवटात बाजरीची असेल, ज्वारीच्या भाकरीचं पीठ घेऊन चूल पेटवून ते पीठ त्या काटवटात मळून पाण्याने ती भाकरी थापून ती त्या चुलीवर ठेवलेल्या तव्यावर व्यवस्थित भाजून घेऊन किंवा व्यवस्थित त्याला पाणी लावून ती चुलीतील निखाऱ्याच्या हारावर व्यवस्थित भाजून आणि चटणी भाकरी जी काय असेल त्या पुरचुंडीत किंवा त्या शिदोरीत बांधून त्या फाटक्या रुमालात, डाग पडलेल्या तेलाच्या रुमालात बांधून तो पत्र्याचा डबा, कारण चांगले डबे ठेवले तर ते चोरी जाण्याचा धोका असतो, त्या पत्र्याच्या डब्यात किंवा त्या कापडाने बांधलेल्या पुडक्यात ती त्या रस्त्याला येणाऱ्या, फाट्यावर येणाऱ्या एस टीच्या चालकाच्या वाहकाच्या ताब्यात द्यायची. त्याच्यावर नाव लिहिलेलं असतं, चिठ्ठी जोडलेली असते, ती तालुक्यापर्यंत येते. विद्यार्थी आपापली ओळखीचा ओळखीचं जे फडकं आहे, ओळखीचा डबा जो आहे पत्र्याचा, तो ताब्यात घेतात, कारण त्याला चिठ्ठी लावलेली असते, घरची ख्याली खुशाली कळवलेली असते. मग गाय आणि किंवा म्हैस असेल ती व्याली का, काय झालं, कालवड झाली का, वासरू झालं काय, असे जे देवाणघेवाण आहेत, पाणी दे, उसाला दारं धरलं का, पाणी दिलं का, पट्टी आली का, अमकीचं लग्न ठरलं का, अशा गावातल्या काही वार्ता आहेत, त्या निमित्ताने त्या चिठ्ठीच्या माध्यमातून देवाणघेवाण होते. आणि हे देवाणघेवाणीचं साधन केवळ एस टीमुळे शक्य झालेलं आहे. या गावावरून त्या गावावर, ह्या तालुक्यातून त्या तालुक्यात, शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी पोस्टाचं पार्सल किंवा पोस्टाच्या बॅग्यासुद्धा एस टीने नेऊन पोस्टाच्या ताब्यात दिलेल्या आहे. हे एस टीचं पोस्टावर फार मोठं उपकार आहे असं मला म्हणावंसं वाटतं. त्याचप्रमाणे जिल्ह्यातून तालुक्यातून येणाऱ्या पोस्टाच्या ज्या काही चिठ्ठ्या आहेत, पत्रव्यवहार आहे, तो सुद्धा गावात आणून पोस्टाच्या ताब्यात देण्याचं महत्त्वाचं काम एस टीने केलेलं आहे. मला हे या निमित्ताने नमूद करायचं आहे. त्यामुळे एस टीचे उपकार महाराष्ट्र ग्रामीण भाग कधीही विसरणार नाही, पोस्ट ऑफिस विसरणार नाही, जनता ग्रामस्थ विसरणार नाही. आणि एस टीच्या माध्यमातून गावाकडचा आलेला गावाकडची आलेली चटणी भाकरी, गावाकडचा आलेला भाकरीचा तुकडा खाऊन आपण जगलो आणि आपली आपलं जीवन मार्गी लागलं, यासाठी अनेक विद्यार्थीसुद्धा एस टीला धन्यवाद देत असतील असं मला या निमित्ताने या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यामुळे स्टेट ट्रान्सपोर्ट एस टी असं जे आपण सर्वसामान्यपणे म्हणतो त्याच्यामागे एक प्रेम आहे, एक आपलेपणा आहे, एक चांगली भावना आहे, एक मदतीची सेवेची भावना आहे. एस टीचे कंडक्टर, ड्रायव्हर, चालक, वाहक ज्या पद्धतीने ग्रामस्थांना मदत करतात त्या गावचेच ते एकरूप होऊन जातात, त्या गावात मुक्कामाला थांबतात. त्यांना टी ए डी ए काय मिळतो, त्यांना त्यांना त्यांचे भत्ते म्हणजे आठ तासानंतर ड्युटी संपल्यानंतर मिळणारे भत्ते, मुक्कामाचे भत्ते ह्याच्या माध्यमातून त्यांचं वेतन आणि ह्या सगळ्या भत्त्यातून व्यवस्थित उदरनिर्वाह होतो का? आजच्या दिनांकाला जी महागाई वाढली त्या प्रमाणात त्यांना वेतन भत्ते मिळतात का? त्यांचा आरो आरोग्याचा प्रश्न, त्यांचा मुक्कामाचा प्रश्न, त्यांच्या कुटुंबियांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न, त्यांच्या भवितव्याचा प्रश्न, त्यांना भविष्य निर्वाह निधी असेल, ग्रॅच्युटी असेल, त्यांचं जे एकूण उत्पन्न आहे किंवा भविष्य निर्वाह निधी किंवा त्यांचं पेन्शन असेल, या सण यासंबंधी अनेक प्रश्न आहेत. ते सरकार दरबारी लवकर सुटो. शासन प्रशासनाने कृतज्ञते कृतज्ञतेच्या भावनेतून त्या प्रश्नाकडे बघो आणि ह्या लोकांनासुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न क करावा असं मला या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्या सर्वांपुढे मांडायचं आहे. एस टी लालपरी जगली तर ग्रामीण भाग हा दळणवळणापासून वंचित होणार नाही, कारण सहा आसनी रिक्षा किंवा खाजगी जीप किंवा इतर वाहनांमधून गुराढोरांप्रमाणे माणसांना वाहून नेण्याची एक अघोरी प्रथा सुरू झालेली आहे आणि सार्वजनिक व्या वाहतूक व्यवस्था योग्य नसल्यामुळे लोक त्याला नाईलाज म्हणून स्वीकारतात आणि ते अत्यंत धोक्याचं असतं. त्याच्यातून अनेक अपघात घडून लोक मृत्युमुखी पडलेले आपण बघितलेले आहे, या घटना वाचलेल्या आहेत आणि हे टाळता येण्यासारखं आहे. एस टीला बळ देत असतानाच सार ही जी खाजगी वाहतूक व्यवस्था आहे तिला कसा लगाम लावता येईल, त्यांच्या मुसक्या कशा आवळल्या जातील आणि ही धोकादायक पद्धतीने होणारी वाहतुकीला प्रोत्साहन देण्याऐवजी एस टी कशी सक्षम होईल हे शासन प्रशासनाने पाहायला हवं. नाहीतर एस टीच्या पायात बेड्या अडकवायच्या आणि त्यांना मोकाट सोडायचं आणि त्यांनी कशाही पद्धतीने जनतेला लुटायचं हे चालणार नाही. हे लोक लोक हे प्रशासनाचा गाडा हाकणाऱ्या लोकांनी वेळीच लक्षात घ्यायला हवं. आणि एस टी जे चालवतात ते चालक वाहक त्यांच्या जीवनाकडे ते कुठल्या परिस्थितीत काम करतात, एस टी जगवतात, शासनाला महसूल मिळवून देतात, जनतेची सेवा करतात, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन एस टीचं एस टीचं एस टीचं बळकटीकरण, एस टीचं सबलीकरण करायला हवं असं मला या निमित्ताने सगळ्यांच्या पुढे मांडायचं आहे. हा विषय मला करावासा वाटला कारण मी स्वतः एस टीने प्रवास केलेला आहे. एस टीचं महत्त्व मी जाणतो. एस टी जे करू शकते ते इतर खाजगी सेवा करू शकणार नाही. एस टीचा प्रवास हा सुरक्षिततेचा असतो, कारण एस टीमध्ये काही झालं तर त्या तिकिटावर सुद्धा आपल्याला विमा, इन्शुरन्स कवर मिळालेला असतो आणि एस टीच्या अपघात झाला किंवा काही दुर्घटना घडली तर त्या सर्व संश संरक्षणाच्या बाजू मदत, आर्थिक मदत असेल किंवा विमा असेल किंवा रुग्णालयामध्ये होणारे उपचार आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला एक प्रकारचा आधार मिळू शकतो जो खाजगी सेवेमध्ये आपल्याला मिळू शकणार नाही. तेव्हा एस टीचं महत्त्व आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची ही सेवा जगायला हवी, तगायला हवी, वाढायला हवी. त्या माध्यमातून एक फार मोठं मनुष्यबळ एस टीने उभं केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळालेला आहे. अनेक कुटुंबांचा चरितार्थ या एस टीच्या सेवेवर अवलंबून आहे. त्यामुळे एस टी जगणं, एस टी वाढणं, एस टीच्या सेवेचा जास्तीत जास्त लाभ लोकांनी घेणं, महसूल वृद्धी होणं आणि ही हे कर्मचारी या कर्मचारी स्वतःचं कुटुंबीय कुटुंबियांना चांगलं जीवनमान देता येईल, चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य देता येईल. आपल्या लेकराबाळांची त्यांना भविष्य भवितव्याची चिंता राहणार नाही. आपल्या आईवडिलांचं सुद्धा त्यांना आरोग्य, त्यांचे औषधोपचार असतील त्याच्यावर सुद्धा एस टी माध्यमातून मिळणाऱ्या वेतन भत्त्यातून ते करू शकतील. शासन त्यांना मदत करेल. एवढं सगळं ह्या माध्यमातून घडून यावं असं मी या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्यापुढे मतप्रकटन करत आहे. तुम्हाला सुद्धा एस टीबद्दल, एस टीच्या चालक वाह वाहकांबद्दल, एस टीच्या सेवेबद्दल, एस टी करत असलेल्या कामगिरीबद्दल ममत्व आहे, ओढ आहे, अभिमान आहे, आदर आहे असं मला या निमित्ताने तुमचा प्रतिनिधी म्हणून नमूद करायला काहीच हरकत वाटत नाही आहे. ते मी आनंदाने नमूद करतो. एस टीच्या सेवेला धन्यवाद देतो, एस टीच्या एस टीप्रती आभार व्यक्त करतो आणि एस टी अशीच चालो, एस टीच्या माध्यमातून अनेक लोकांची सेवा घडो असं मला असं मी या निमित्ताने नमूद करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला यूट्यूब चॅनल पोचवा. समविचारी लोकांना ह्या प्रवाहात, ह्या ही जी वारी चाललेली आहे, जी दिंडी चाललेली आहे, याच्यामध्ये सामील करून घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.